भारत सरकार मोटर वाहन कायद्यात फेरबदल करण्याच्या विचारात आहे. वाढते रस्ते अपघात आणि मृत्यूदर यांचे प्रमाण लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आल्याचे समजत आहे. तसेच याचा परिणाम petrol खरेदीवर आणि फास्टॅग बनवण्याच्या प्रक्रियेवर देखील होऊ शकतो. हा बदल प्रामुख्याने विम्याशी संबंधित असून सर्व वाहनांचा विमा काढणे अनिवार्य करण्याचा सरकारचा उद्देश आहे. कित्येक वाहने विम्याशिवाय रस्त्यावर धावत आहे आणि ही बाब खरोखरच चिंताजनक आहे, कारण विमा कंपन्यांच्या मते विम्याशिवाय वाहने चालवण्यास अपघातादरम्यान नुकसान भरपाई मिळवण्यात अडचणी निर्माण होतात. याचे गांभीर्य लक्षात घेता केंद्र सरकारने एक कठोर पाऊल उचलण्याचे ठरवले आहे. या नव्या नियमानुसार ज्या वाहनांचा विमा नसेल अशा वाहनांना petrol पंपांवर इंधन मिळणार नाही. मात्र आता या निर्णयामुळे वाहनधारकांना विमा काढण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. तसेच विमा कंपन्यांनी केंद्र सरकारला सादर केलेल्या प्रस्तावात विमा नसणाऱ्या वाहनांना petrol पंपावर petrol disel भरण्यास बंदी घालण्याची मागणी केली आहे. मोटर वाहन कायदा 1988 अनुसार वाहनांसाठी थर्ड पार्टी विमा अनिवार्य आहे. हा विमा अपघातामध्ये झालेल्या तिसऱ्या पक्षाच्या नुकसानाची भरपाई करतो. सध्याच्या नियमानुसार विम्याशिवाय वाहन चालवणे गुन्हा असला तरी अनेकजण या नियमाचे पालन करत नाही. मात्र आता सरकारने विमा कंपन्यांचा हा प्रस्ताव स्वीकारल्यास वाहनधारकांना त्वरित विमा काढणे अनिवार्य असेल. सध्या मोटर वाहन सेगमेंटमध्ये विम्याची साईज 80,000 कोटींपेक्षा जास्त आहे, परंतु मागील काही वर्षात विमा उद्योगात 80%हून अधिक घट झालेली पाहायला मिळते. या नवीन नियमामुळे विमा उद्योगाला चांगलीच उभारी मिळेल आणि नुकसान भरपाईचा दावा करणाऱ्यांना पैसेही वेळेत मिळतील. याशिवाय विमा कंपन्यांच्या या प्रस्तावावर केंद्र सरकार विचार विनिमय करत आहे. लवकरच या संदर्भातील नियमांमध्ये बदल होऊ शकतात. असे झाल्यास सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिले जातील. या नवीन नियमामुळे अपघातातील पीडितांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.